Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. शहीद जाट भगतसिंग शासकीय अधिक प्रशिक्षण संस्था, नांदगाव, जिल्हा नाशिक येथे राष्ट्रीय युवा दिन दिनांक 12 जानेवारी 2025 रोजी रविवारी साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नांदगाव येथील व्हीजे हायस्कूलचे शिक्षक श्रीमान कुणाल जोशी सर हे होते. 12 जानेवारी या दिवशी स्वामी विवेकानंद यांची जयंती असते. या दिवशी राष्ट्रीय युवा दिन म्हणून जगभरामध्ये साजरा करण्यात येतो. 12 जानेवारी 2025पासून पुढील आठवड्यात या राष्ट्रीय युवा आठवडा म्हणून साजरा करण्याबाबतच्या संचालनालयाने कळवले होते. संस्थेतील प्रशिक्षणार्थ्यांच्या विविध गुणांना तसेच कौशल्यांना वाव मिळावा व प्रोत्साहन मिळावे यासाठी संस्थेमध्ये वादविवाद स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला स्पर्धा तसेच पारंपरिक क्रीडा स्पर्धाचे आयोजन करण्यात आलं होतं. संस्थेतील उत्तीर्ण झालेल्या व यशस्वी उद्योजक म्हणून नावारूपास आलेल्या माजी प्रशिक्षणार्थ्यांची देखील यथोचित गौरव करण्यात आला. तंत्रप्रदर्शनातील व विविध खेळातील तसेच उपक्रमातील विजेत्या प्रशिक्षणार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. राष्ट्रीय युवा दिनाच्या अध्यक्षस्थानी प्रमुख वक्ते नांदगाव व्हीजे हायस्कूलचे शिक्षक श्रीमान कुणाल जोशी सर यांनी स्वामी विवेकानंद व राजमाता जिजाऊ यांच्या जीवनपरिचय यांनी आपल्या भाषणातून उलगडला. संस्थेत प्रशिक्षण घेऊन यशस्वी उद्योजक म्हणून नावलौकिक मिळवलेल्या व्यवसायांच्या प्रशिक्षणार्थी शशिकांत ठोंबरे व इलेक्ट्रॉनिक मेकॅनिक व्यवसायाचा शिवम भंगारकर यांनी स्वानुभवातून यशस्वीतेचा खडतर प्रवास कसा साध्य केला याचा उहापोह केला. संस्थेचे प्राचार्य कुलकर्णी यांनी सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक केलं, तर श्रीमान PS Gaikwad यांनी सूत्रसंचलन केलं. सर्व निर्देश व कर्मचारी यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सहभाग घेतला. सन 1947मध्ये भारत देश कसा असेल या विषयावर हिंदू जर्मन टूल रूम यांचे वतीने माननीय राजेश चंचलानी, प्रेरक वक्ता, यांनी प्रशिक्षणार्थ्यांना अतिशय महत्त्वाचे मार्गदर्शन केलं. जागतिक स्पर्धा व भारतापुढील आव्हाने व संधी याविषयी मार्गदर्शन केलं. सन 2027मध्ये भारत हा एक विकसित अर्थव्यवस्था म्हणून आत्मनिर्भर भारत असेल असा आशावाद त्यांनी व्यक्त केला, अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.